उत्तर देऊ.
Sharad Pawar, Ajit Pawar आणि Devendra Fadnavis हे ट्राय पार्टी अग्रीमेंट काय आहे हे बघावं लागेल, संजय राऊत म्हटले. एकूणच संकेत आहे की Sharad Pawar अजितदादासोबत येईल.
आज हे तिन्ही नेते एका मंचावर देखील येतात एका कार्यक्रमाच्या निमित्ताने.
भाजपाची नीती वापरा आणि फेका अशीच नीती भारतीय जनता पक्षाची आहे, यूज अँड थ्रो आहे. आता कदाचित एका पक्षाचा वापर झाला असेल, त्यामुळे दुसरा पक्ष सोबत घ्यायचा, यांच्या मागची राजनीती स्पष्ट आहे की आता पवारसाहेबांची भूमिका काय यावर एवढ्या लवकर काही आपण भाष्य करणं उचित होणार नाही. परंतु एकूणच राष्ट्रवादीची भूमिका ही भारतीय जनता पक्षाचे जे काही डावपेच आहेत त्यामध्ये काँग्रेसला कमकुवत करणं आणि काँग्रेसचा जनाधार तोडून प्रादेशिक पक्षाकडे नेणं, राष्ट्रीय पक्ष कमकुवत झाला की स्पर्धक राहणार नाही राष्ट्रीय स्तरावर, त्यामुळे प्रत्येक राज्यामध्ये त्यांची ते प्रादेशिक पक्षाला खतपाणी घालून ते झाड मोठं करायचं ते प्रयत्न करतात आणि काही दिवसानंतर मग खतपाणी आणि पाणी बंद करून टाकतात. म्हणजे दोन्ही उद्देश त्यांचे साध्य होतात. त्यामुळे त्याचा एक भाग असू शकतो असं मला वाटतं.
अ,
झेंडावंदन करू.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.